हलगी बहादर, आता थोडा कात्रा मारायचा आहे, थोडा.
आप्पा वळकुंदे आणि रितेश मुळीक मैदान मध्ये या. आता कुस्ती लागणार आहे आपली.
हो हो, स्वतःच्या खिशात टेपनर देखील आहे. हो, म्हणून आम्ही म्हणतोय आप्पा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचा घरात लाड नाही, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. या महाराष्ट्रातल्या सर्व कुस्ती शौकीनांनी तुमच्यावरती फार मोठं आज या ठिकाणी एक सगळ्यांनी तुमचा लाड केलेला आहे. का तर कुस्तीतला शेलार मामा असं आज तुमची ओळख आहे. टेपनरनच पिन मारूनच ती सज्ज आहे सगळं. हो, हलगी मातर या जरा समोर. हलगी पळत यायचं आणि कात्रा असा जोरात उद्या मांडवेकर.
बस बस.
हो भास्कर साहेब, आप्पाने सांगितलंय तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है आप्पा. आणि आप्पा जरा विनंती आहे, जरा दोन शब्द बोला. कुस्ती
बरोबर. मेडतगाव म्हणलं का एक पैलवानचं गाव. आमच्या वेळेला, नानासाहेब वेळेला धंदे घराण्यातले पैलवान मोठेच होते. आता मला वाटतं महिना 2 महिने झाले, आमचे वस्ताद उत्तमराव गेले. आणि.